श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथा सरिता या तुमच्याच लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. pitrupaksh आता सुरू झालेला आहे. या पितृपक्षामध्ये सर्वात महत्त्वाचे केले जाणारे विधी म्हणजे तर्पण, अर्पण आणि पिंडदान. ह्या सर्व गोष्टी आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यावरती मिळावे यासाठी करत असतो. मात्र प्रत्येक वेळी आपल्याला ब्राह्मणांना किंवा गुरुजींना आणून ह्या विधी करणं शक्य नसतं. मात्र असं करत असतानाही ह्या गोष्टींमध्ये काहीही कमतरता पडू नये किंवा कमतरता भासू नये असं आपल्याला वाटत असतं. मग आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला असाच तर्पण विधी घरच्या घरी तुम्ही कशा पद्धतीने करू शकता हे म्हणत असताना तुम्हाला कोणते मंत्र म्हणायचे असतात आणि तुम्ही जे पिंडदान करणार आहात ते कशा पद्धतीने करायचं असतं या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब देखील करून घ्या. श्राद्ध पक्षामध्ये सर्वात महत्त्वाचा विधो विधी असतो तो म्हणजे पितृतर्पणाचा. तर्पण या शब्दाचाच अर्थ असा आहे की तृप्त करणं. पाणी, तीळ आणि कुश यांच्या साहाय्यानं आपण पितरांना त्या गोष्टी अर्पण करून आत्म्यांना तृप्त करत असतो. हा विधी केल्यानं आपल्याला पितरांची कृपा मिळते आणि पितृदोष निवारण होते. आपल्या आयुष्यामधील अडथळे दूर होत असतात. ह्या तर्पणांचे ब्रह्मयज्ञांग, स्नानांग, श्राद्धांग अशी अनेक विधींची अंगभूत तर्पण असतात आणि ती त्या त्या प्रसंगी करायची असतात. हा तर्पण विधी करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य वेळ आणि योग्य जागा. तर सर्वात अगोदर तर्पण करताना तुम्हाला सकाळची वेळ म्हणजे सूर्योदयानंतर व दुपारपूर्वी सर्वात उत्तम मानली जाते. म्हणजेच तुम्ही दुपारी बारा वाजता या पितरांचं श्राद्ध करायचं असतं. हे कार्य शक्यतो नदी, सरोवर, कुंड किंवा घरातील स्वच्छ अंगणामध्ये तुम्ही करू शकता. पवित्र नदीमध्ये जसं की गंगा, गोदावरी, नर्मदा अशा ठिकाणी जर तर्पण केलं तर तुम्हाला त्याचं विशेष फळ मिळत असतं. तुम्हाला ह्या गोष्टी शक्य झाल्या नाही तर तुमच्या घरामध्येच तुम्ही तर्पण विधी करत असताना गंगाजलाचा किंवा इतर अन्य पवित्र नद्यांचा वापर, तो नदीमधील पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. आता हे तर्पण विधी करत असताना तुम्हाला सर्वात अगोदर काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. यासाठी तुम्हाला स्वच्छ पितळेचे, तांब्याचं किंवा स्टीलची पळी किंवा भांडे, त्यानंतर तीळ, मग ते काळे तीळ असणं अधिकच योग्य ठरेल. त्यानंतर कुश म्हणजे दर्भ, पवित्र जल ज्यामध्ये शक्यतो गंगाजल असेल तर उत्तम, आपल्या पितरांचं नाव आणि गोत्र आणि एक स्वच्छ वस्त्र आणि आसन, या सर्व गोष्टींची तयारी तुम्हाला ज्या दिवशी तुमचा पितृतर्पण आहे त्या अगोदरच करून ठेवायची आहे. आता आपण याचा विधी कसा आहे ते जाणून घेऊया. पितृपक्षामध्ये तुम्हाला तर्पण करत असताना काही अक्षता, जवस आणि काळे तीळ लागणार आहेत. तर्पण अर्पण करण्यासाठी तुम्ही तांब्याचं भांडं घ्या आणि तुमच्याकडे जर तांब्याचं भांडं नसेल तर तुम्ही स्टीलचे भांडं देखील वापरू शकता. नंतर ते भांडे स्वच्छ पाण्यानं भरा. त्यामध्ये काही काळे तीळ आणि काही गुलाबाची फुलं टाका.
हे सर्व करताना लक्षात ठेवा की आपल्या पितरांना तर्पण अर्पण करताना आपल्या हातामध्ये कुशागवताची अंगठी धारण करणं गरजेचं आहे. तर्पण अर्पण करत असताना तुमचा चेहरा हा दक्षिण दिशेलाच असायला हवा. पितरांना तर्पण अर्पण करत असताना तुम्हाला पुढील मंत्राचा जप करून त्यांना आमंत्रित करायचं आहे. ओम आगच्छतु मे पितर औरग्रहंतु जलम जलमी या मंत्राचा जप करा. या मंत्राचा अर्थ असा होतो की हे पित्रांनो, पाणी घ्या आणि आम्हाला भेटायला या. हे देखील लक्षात ठेवायचं आहे की तुमच्या वडिलांना तुम्ही तीन वेळा जलांजली आणि तीन वेळा बाबांना जल अर्पण करायचं आहे. एकाच मातेला चौदा वेळा जलांजली अर्पण करा. अभिजित मुहूर्तावरच पितरांना जलांजली अर्पण करायची असते आणि यानंतर पिंडदान केलं जातं. शिजलेला तांदूळ, सातूचे पीठ, तूप, काळे तीळ इत्यादी मिसळून हे पिंड बनवला जातो. यानंतर भगवान विष्णू आणि भगवान यम यांची पूजा देखील केली जाते. तयार अन्नाभोवती पाणी शिंपडलं जातं आणि त्या अन्नाचे तीन भाग केले जातात. त्यापैकी एक भाग हा कावळ्यासाठी, एक भाग गायीसाठी आणि एक भाग हा कुत्र्यासाठी टाकला जातो. ब्राह्मण पुजाऱ्याला यानंतर अन्नदान केलं जातं आणि मग सर्व कुटुंबामधील सदस्य जेवण करत असतात. हेच तर्पण जेव्हा तुम्ही नदीमध्ये करत असता तेव्हा तुम्ही नाभीपर्यंत पाण्यामध्ये उभे राहून किंवा जर तुम्ही नदीच्या काठी बसून करत असाल तरी देखील करू शकता. देव आणि ऋषी यांना तुम्ही पूर्वाभिमुख होऊन आणि पितरांना दक्षिणाभिमुख होऊन तर्पण करायचं असतं. देवांचं तर्पण सव्याने, ऋषिकांचं नविताने आणि पितरांचं अपविस अपसव्यानं करायचं असतं. तर्पणासाठी दर्भाची आवश्यकता असते. या दर्भाच्या अग्रावरून देवांचे, दर्भ मध्यावर दुमडून ऋषींचे आणि दोन दर्भांच्या मुळावरून आणि अग्रावरून पितरांचं तर्पण होत असतं. हाताच्या बोटांच्या अग्रभागी असलेल्या देवतीर्थानं देवांना, अनामिका आणि कनिष्ठा यांच्या मुळामधून ऋषींना आणि तर्जनी व अंगठा यांच्या मध्यभागी यातून पितरांना तर्पण करावं. देवांना प्रत्येकी एक, ऋषींना दोन आणि पितरांना तीन अंजली तर्पण कराव्या. मातृत्रयी असल्यास तीन अंजली तर इतर स्त्रियांना एक अंजली तर्पण द्यावं. पितृतर्पण हा केवळ एक धार्मिक विधी नाही तर आपल्या पिढ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक पवित्र मार्ग आहे. श्रद्धा, शुद्धता आणि साधेपणा यांचा मिलाप झाल्यास हा विधी निश्चितच फलदायी ठरत असतो. आता ह्या सर्व गोष्टींनंतर महत्त्वाची आहे ती म्हणजे पिंडदानाची प्रक्रिया. महाभारतानुसार श्राद्धामध्ये तीन पंडां पिंडांचं विधान आहे. त्यामधले पहिलं पिंड हे तुम्हाला पाण्यात अर्पण करायचं असतं, दुसरं पिंड हे तुम्हाला श्राद्धकर्त्याच्या पत्नीला द्यायचं, तर तिसरं पिंड हे तुम्हाला अग्नीला द्यायचं असतं. जे लोक या नियमांचं पालन करतात त्यांच्यावरती पितरांची सदैव कृपादृष्टी राहत असते.
यासाठी तुम्ही सकाळी उठून स्नान करून देवस्थान आणि पितृस्थान गाईच्या शेणानं सारवून गंगाजलानं पवित्र करायचं असतं. घरच्या अंगणामध्ये रांगोळी काढा. महिलांनी शुद्ध होऊन पितरांसाठी जेवण तयार करा आणि ब्राह्मणाला आमंत्रण देऊन पितरांची पूजा आणि तर्पण करून घ्या. पितरांसाठी अग्नीमध्ये खीर अर्पण करा. त्यानंतर गाय, कुत्रा, कावळा आणि अतिथींसाठी घरातील जेवणाचे घास वेगवेगळे काढून ठेवायचे. ब्राह्मणाला आदरपूर्वक जेवू घालून दक्षिणा देऊन त्यांना तृप्त करावं आणि मग सर्वांचा आशीर्वाद घेऊन आपण अन्न ग्रहण करावं. आता ह्यानंतर आपण पाहणार आहोत की पितृपक्षामध्ये श्राद्ध तर्पण विधी करताना कोणत्या मंत्रांचा वापर करायचा आहे ते. पितृपंधरवड्या पंधरवड्यामध्ये तुम्ही पूर्वजांना जेव्हा जल अर्पण करणार तेव्हा तुम्हाला ओम आगच्छतु मे पितर एवं ग्रहंतु जलंजलिम असा मंत्र म्हणून पूर्वजांचं स्मरण आणि आवाहन करायचं आहे. जर तुम्ही हा तर्पण विधी तुमच्या वडिलांसाठी करत असाल तर सर्वप्रथम आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं आहे. यानंतर गोत्रे अस्मत पिता आपल्या वडिलांचं नाव आणि शर्मा वसुरूपत तृप्यतमिदं तिलोकदकं गंगाजलं वा तस्मै स्वधा नमः तस्मै स्वधा नमः तस्मै स्वधा नमः असा मंत्र म्हणून तुम्ही गंगाजल किंवा अन्य पाण्यामध्ये दूध, तीळ आणि जव घालावे आणि तीन वेळा वडिलांना जलांजली अर्पण करा आणि यानंतर आजोबांना आणि यांना जल अर्पण करा. आजोबांसाठी जल अर्पण करत असताना तुम्हाला सर्वप्रथम आपल्या गोत्राचं नाव घ्यायचं. त्यानंतर गोत्रे अस्मत पितामह आजोबांचे नाव, शर्मा वसुरूपत तृप्यतमिदं तिलोदकम गंगाजलम वा तस्मै स्वधा नमः तस्मै स्वधा नमः तस्मै स्वधा नमः असा मंत्र म्हणून आजोबांना तीन वेळा जल जल अर्पण करा. ज्या व्यक्तींची आई पंचत्वात विलीन झाली आहे त्यांनी आईला तर्पण अर्पण करावं. मात्र याचा मंत्र हा वडील आणि आजोबा यांना मंत्र अर्पण करायच्या तर्पणापेक्षा वेगळा असतो. याचे नियमही भिन्न आहेत. आईचे ऋण सर्वात मोठे असतात, त्यामुळे आईचं तर्पण अधिक वेळा जल अर्पण करून केलं जातं. तुम्ही सुरुवातीला तुमच्या गोत्राचं नाव घ्या आणि यानंतर गोत्रे अस्मन्माता तुमच्या आईचं नाव घेऊन देवी वसुरूपास्त तृप्यतमिदं तिलोदकम गंगाजल वा तस्मै स्वधा नमः तस्मै स्वधा नमः तस्मै स्वधा नमः असा मंत्र म्हणा. आणि यानंतर पूर्व दिशेला सोळा वेळा आणि उत्तर दिशेला सात वेळा आणि दक्षिण दिशेला चौदा वेळा तुम्हाला जलांजली अर्पण करायची आहे. आता हे तर्पणविधी जर तुम्ही तुमच्या आजीच्या नावाने करत असाल तर सुरुवातीला गोत्राचं नाव घ्या. यानंतर गोत्रे पितामाम तुमच्या आजीचं नाव आणि त्यानंतर देवी वसुरूपात तृप्यतमिदं तिलोदकम वा तस्मै स्वधा नमः, तस्मै स्वधा नमः, तस्मै स्वधा नमः असा मंत्र म्हणा. जसं आईला तर्पणाने अर्पण केलं जातं तसंच ते आजीलाही करावं. श्राद्धविधी करत असताना श्रद्धेला सर्वाधिक महत्त्व आहे. त्यामुळे आई वडील, आजी आजोबा यांना तर्पण अर्पण करताना अधिक अनेक श्रद्धेने आणि मनापासून करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं पितृपक्षामध्ये तुम्ही घरच्या घरीच तर्पणविधी हा अतिशय व्यवस्थित आणि काटेकोर पद्धतीनं करू शकता. त्यानंतर तुम्हाला पिंडदान हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. यासोबतच जर तुम्हाला आणखीन वेगळी कोणती माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारा. व्हिडिओ कसा वाटला ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनेलला जर तुम्ही सबस्क्राईब केलंच नसेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून देखील द्या. पितृपक्षामध्ये तुम्ही ह्या मंत्रांचा वापर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.